बारामती तालुक्यातील पळशी या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कलशरोहणाचा कार्यक्रम रविवार दिनांक नऊ मार्च रोजी संपन्न झाला. हा कार्यक्रम पंधर येथील शिवयोगी बाळकृष्ण कोकरे महाराज यांच्या हस्ते पार पडला. शनिवार दिनांक आठ मार्च रोजी या कलशाची मिरवणूक चार वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत काढण्यात आली होती. तसेच रविवारी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत होम हवन व इतर विधी पार पडला. दुपारी दोन वाजता कलशरोहण करण्यात आले. त्यानंतर चार वाजल्यापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सभापती भाऊसाहेब करे, निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब गुलदगड, पळशीच्या सरपंच ताई काळे, विठ्ठल इसगुडे, दादा शिंदे, विलास कुंभार, माणिक काळे, शिवराज माने, तानाजी कोळेकर, गंगाराम गुलदगड, हिरामन गुलदगड, अण्णा गुलदगड, अण्णा कोकरे तसेच गावातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, इतर पदाधिकारी, महिला व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व भाविक भक्तांनी व ग्रामस्थांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रावसाहेब चोरमले यांनी केले होते. धन्यवाद.